अ, बाई माणूस नावाचं पुस्तक आहे, त्यात एक खूप सुंदर वाक्य, ते बघा. आणि हे खरं आहे, हे खरं आहे. खोटं असेल तर कुणी ऑब्जेक्शन घ्या. हा माईक तुमच्यासाठी खुला आहे, इकडे येऊन बोला, आपण युक्तिवाद करूया. जे आहे ते आपण मान्य केलं पाहिजे. स्त्रीच्या आयुष्याचं प्रयोजन पुरुषाला केंद्रीभूत घ- धरून ठरवलं गेलं आहे. बरोबर आहे? सहमत आहे? बाईच्या आयुष्यात कुठल्याही घडामोडी घडतात, मग तो बाप असेल, भाऊ असेल, नवरा असेल, मुलगा असेल, त्याला केंद्रीभूत ठेवून ठरवल्या गेलेले आहे. एवढी व्रत वैकल्य आणि उपवास तापास करतो आपण. चांगला नवरा मिळावा म्हणून एक उपवास आहे, नवऱ्याला दीर्घायू लाभावी म्हणून एक उपवास आहे, बायको मरून गेली तर तिच्यासाठी एक पण उपवास नाहीये. का नाहीये? पांढरा ढवळा, हिरवे पिवळे सगळे बुधवार गुरुवार आहेत. अरे पण उद्यापन आहेत, पण बाईसाठी काय? मला सा- एक उपवास सांगा, एक व्रत सांगा. नाहीये.